दोघं उठले बघितलं, ह्यांना लगेच चावूल जाते.
काम करतेस नाही ना.
तर ही बघा, ही मस्त अशी चटणी आणि भाकरी.
कट झाला माझ्याकडून.
नाही पण मेन म्हणजे ना घराजवळ हे लावायचंच नसतं का.
जा शी करून ये, जा जा शी करून ये. जा शी करून ये, जा जा शी करून ये, जा जा हा शी करून ये. जा तिकडे जा. हा तो तिकडे गेला ना, तू जा खाली शी करून ये, जा.
गेला मागे शेरू बाहेर.
शेरू गेला, तो गेला मागच्या.
चेंज करा बाहेर, ह्या स्प्रेने त्यांना नुकसान होतं मग.
काय नुकसान नाही.
हे बघा, हे आपण ट्रेमध्ये लावलं होतं ना, एकच फक्त आलेलं आहे अजूनपर्यंत उगून. किती दिवस झाले आपल्या ह्याला लावून?
8-10 दिवस झाले.
8 दिवस नाही झाले.
8 दिवस झाले ग.
हे पडवळचं बी आहे ना, उगून आलेलं आहे फक्त, बाकीचं वेळ लागेल जरासं. ह्यावर्षी काय झालंय काय समजत नाही ना, बियाणं पण पटकन रुजून नाही ते. गरमी लागते ना आता, वातावरण थंड आहे ना. हा
तर वातावरणानुसार असतं. पहिला पहिला एप्रिल मे मध्ये लावतो ना, मेच्या एंडिंगला पाऊस पडून गेला, ती जमीन जी गरम असते ती उभं असते ना.
हां हां हां,
आता जमीन थंड आहे,
गरमीमध्ये बियाणं लगेच रुजतं.
लगेच रुजते.
त्यात आपण लावलेला पुदिना, पुदिन्याला पाणी जरा जास्त लागतं. आजचं वातावरण सांगते तुम्हाला, मस्त वातावरण आहे. म्हणजे सकाळी पाऊस बारीक बारीक पडून गेलाय, आता आहे ढगाळच आहे, पण मला वाटत नाही पाऊस पडेल. पडेल असं वाटतंय?
पाऊस बारीक पडेल, पडेल तर पाऊस पडेल तर बारीक पडेल, पडून जाईल, जोरदार नाही पडेल.
असं जोरदार नाही पडणार. चला, जायचंय आपल्याला बागेत. पहिला आधी घरातलं करून घेतलं, थोडंसं बाकी आहे ते पूर्ण करते. पक्षी बघ कसे ओरडतात.
सकाळ झाली म्हणून तुम्हाला जाग द्यायला येतात ते.
केळीच्या बागेत पण आपल्या केळीच्या इथे भरपूर पक्षी असतात, केळी पपईमध्ये. ते बघा गेले ओढून. कुठे गेली बाई चहा? झाली का? ओतून घेतेस काय?
वतून घेतली. हा
लावे आले लावे, ऐकलं का? लावे आले लावे.
त्यांना खायला नको ते ना जेवायला.
ते बघा, ते बघा, दोघं उठले बघितलं, ह्यांना लगेच चावूल जाते. हा जरा, हा बघा, हा बघा, हा बघा कसा घिरट्या मारतोय बघा बघा. वाघ्या तू खाली बस. आपल्या वाघ्या तर पाय आहे ना दुखतोय, मागचा पाय, त्याला इंजेक्शन दिलेलं ना मागच्या पायावरती. काल हव्यात अशा उड्या मारलेल्या आहेत त्याने भरपूर अशा, आणि आज आता बसलाय पाय हे करत. तो बघा. हां, बर्फाने शेकायचं त्याला, बर्फ ठेवलाय फ्रीजमध्ये मी आता.
ए शेरुआ, चल इकडे. आगाव येऊ देत ना त्यांना. मस्तीखोर, जाम मस्ती करतोय आज शेरू. बाप रे, सकाळपासून चालूच आहे. कुणालच्या बाबांना जाम त्याने हैराण केलं नाही शेरूने, ऐकतच नाही. चल इकडे वागू, चल इकडे बेटा. तो मागचा बघा डावा पाय तुम्हाला दिसतोय, मागचा डावा पाय आहे ना, तो त्याचा जरा दुखतोय, तिकडे इंजेक्शन दिलं डॉक्टरने. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेच सकाळचे, मला वाटतं 7:45 झाले असतील. घरातलं सगळं आता आटपलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे बागेमध्ये. बागेतलं काम आता पटापट आहे ना पूर्ण करायचं आहे. मला वाटतं म्हणजे एक अंदाज आम्ही घेतला आहे की 15 ते 20 दिवसामध्ये हे सगळं क्लीन होऊन जाईल, पण रोज केलं तर, आणि जर का पाऊस असा राहिला म्हणजे येऊन जाऊन तर होऊन जाईल, नाही तर जर का पाऊस असं जास्त पडला ना मग थोडीशी अडचण होते, मग कामं आपली ना राहून जातात. ए नका रे करू, हे बघा दोघांना मस्त बघ. गेला शिरबा मागे, तू जाऊ नको. तर आता ते करायचं. आता आज वार आहे सोमवार आणि सोमवारच्या आमच्याकडे लाईट जाते, त्याच्यामुळे जितकं शक्य तितकं करायचं. नंतरला मग किचनचं अंधारातच करायला लागेल. मग आज आहे ना आपल्या बागेमध्ये फुलं पण भरपूर हे छान फुललेले आहेत. चाफ्याची फुलं सध्या भरपूर फुलतात, मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं तेच ना. तर इथून बघा आता सुरुवात करायची. काल आम्ही ह्या साईडचं केलं होतं, तुम्हाला बघा दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आता एक साईडने आम्ही आता करत करत चाललेलो आहोत. अगोदर पहिला घराभोवतीचा हा जो भाग आहे ना तो पहिला क्लिअर करून घेणार आणि मग लांबचं लांबचं. तर इथे पण आहे ना काकडीची वेल लावलेली आहे कुणालच्या बाबांनी, आपलं जे जामचं झाड आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे सगळं आता मोकळं करायला लागणार आहे ते. तर इथून सुरुवात करणार आहे मी अगोदर. आता कुणाल असतं ना आता पटापट एवढं सगळं केलं असतं ना. हा ऐकलं काय? गेल्या वर्षी सगळं बहुतेक रान आपल्या कुणालने साफ केलेलं ना.
कुणाल असतं तर काम झालं असतं बऱ्यापैकी.
हां, म्हणजे आम्ही पण करायचो, पण सगळ्यात जास्त ना कुणालनीच ते केलेलं होतं. सकाळी उठला ना का जाऊन तो करायचा, त्या टायमिंग फिक्स ठरलेला असायचा, सकाळी संध्याकाळी त्यांनी टायमिंग फिक्स करून ठेवलं होतं आणि एक दिवस पण तो चुकवायचा नाही, बरोबर त्या टायमाला उठून सगळं करायचं ना.
तो त्याचं काम करत आहे.
हां, त्यांनी एकदा ठरवलं ना की करायचं आहे मग तो पूर्ण करणार, असं आहे ते. तर चला आता हे आता करूया. माझे गुण आहेत ते.
हम्म.
हां, टायमिंगच्या बाबतीत माझे गुण आहेत ते बोलते मी.
सगळे तुझेच गुण आहेत सगळे.
ही बघ काकडीची वेल बघा कशी झाली ती, चांगली झाली. रान काढायला पाहिजे.
चल.
हे बघ, ह्याला पण गोंड्याला फुलं आली बघ, बारीक बारीक कळ्या आल्या त्या बघ.
आता फुलणार ते सगळे गुण.
आता येणार हळूहळू, बघूया आता कसलं ते.
हे बघ गोगल गाय, हे बघ गोगल गाय इथे, हे बघ, हे बघ गोगल गाय.
कुठे गोंड्याला असेल ती.
हां, गोंड्यालाच आहे ते. काढ पहिला, ते सगळं नुकसान करून टाकलं वेलीचं आपल्या काकडीचं. हे बघ, दिसते?
कुठे?
ही बघ पानावरती, पुढच्या साईडला, ही बघ ह्या साईडला, खालच्या साईडला, खालच्या साईडला, हे बघ इथे.
कुठल्या पानावर? ही वाली.
हां हां,
हे पान असं तोडायचं.
ते ना स्प्रे करायला पाहिजे आपल्याला, त्याशिवाय नाही. स्प्रे करूया आपण आता, बनवूया. ह्याला घे मग तुला मध्ये मध्ये. चला आता करतो, नंतर तुम्हाला मी दाखवते.
हे बघ, हे आहे ना हे.
हां, आधी मोकळा करायलाच पाहिजे. ते पण ते आपण गेल्या वर्षी पण ते रताळ्याची वेल लावलेली, ती बघ ती थोडी दिसते, थोडीशी आहे.
ही इथे लावली.
ती बघ रताळ्याची झाली. गेल्या वर्षी तेवढी पसरलेली ना, यावर्षी नाही आपण वाढवली.
आणि ती रोपं आलीत ना झेंडूची.
तर बारीक बारीक बघा पाऊस चालू झालेला आहे आणि मी आता चालले घरी, नाश्त्याचं बघते ह्यांचं. 9 वाजलेत आता सकाळचे, सगळ्यांना भूक लागली आता. तर कुणालचे बाबा थोडंफार करतात म्हणतात ते अजून. तुझं काय रे, तुझं काय रे? हे बघा मी आता हातपाय धुतलेत ना. हे बघा, हे इथं एक आलंय, तर तिकडे बसले अजून एक. पाऊस आला. हां हां, तरी किती 1 तास गेला एवढंसं करायला. शेरू भूकू लागली, चला देते खायला, चला. माझ्या पिल्लांना भूक लागली, कसा उडी मारते बोका. चला चला अगं माझ. तर आजच्या सकाळच्या नाश्त्यासाठी विशेष असं काही बनवायचं नव्हतं. चपात्या पटापट करून घेतल्या, एक 5-6 चपात्या केल्या वाघ्या, शेरू आणि कुणालच्या बाबा यांच्यासाठी, आणि एक 2 ते 3 भाकऱ्या सुद्धा भाजून ठेवल्या, म्हणजे कमी नको पडायला म्हणून भाकरी भाजली. भाज्या ना होत्या, म्हणजे रात्री बनवलेली भाजी होती ना ती होती, त्याच्यामुळे वेगळं असं काही भाजी वगैरे काही करायची नव्हती, त्यामुळे पटापट हे सगळं झालं. जोडीला म्हटलं काहीतरी बनवूया, म्हणजे चटणी खायची मला खूप इच्छा झाली होती. चटणी आणि भाकरी की नाही मला खूप आवडते, म्हणजे कोणती पण भाकरी असू दे आणि चटणीसुद्धा कोणती पण असू दे, माझ्या आवडीचं आहे ते, त्याच्यामुळे चटणी बनवायला बघा सुरुवात केली मी. तर आज लाल मसाला टाकून चटणी बनवते, म्हणजे तिखट मसाला आहे ना तो घेतलेला आहे, आपल्या चवीप्रमाणे घ्यायचा. लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या 7 ते 8 आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचं. मिक्सरला पण छान होते, पण खलबत्त्यामध्ये कसं पटकन होऊन जाते एका मिनिटामध्ये. पटकन इथे चेचून घेतली आणि चटणी बघा आपली तयार झालेली आहे.
तर ही बघा, ही मस्त अशी चटणी आणि भाकरी, असा सकाळचा साधा सिंपल नाश्ता बघा तयार झालेला आहे. खूप भारी लागतं भाकरीसोबत चटणी.
घाल, मी हात धुतो.
काकाचे कालच बोलली ना मी लावते म्हणून.
चपाती त्याच्यात दिलेली, भाजी मग इकडे का वाढली?
अरे ती चपाती भिजेल ना म्हणून मग मी वेगळी डिश घेतली.
वेगळी दिलीस ना, मग तू त्याच्यात का वाढलीस?
पाणी प्या, पाणी प्या दोघांनी. शिरू पाणी पी, पाणी पी. भाकरी खाणार आहेस तू? बस इथं खाली.
ती बघ आता, ती बघ, ती परत आपण तू हलतेस ना कळते.
हां, म्हणजे आम्ही नाश्ता करायला बसलो ना तशा चिकाळ्या पण आल्या, म्हणून मग थोडेसे तांदूळ त्यांना घातले. आता कसं पाऊस पडतो ना त्याच्यामुळे तांदूळ मी घालायचे बंद केले, पण आता चालू करायला पाहिजे तांदूळ घालायला ना उद्यापासून.
द्यायला पाहिजे ना.
उद्यापासून घालूया आता. आज तर घातले, उशिरा घातले, उद्यापासून सकाळी उठल्या उठल्या घालायचे. लगेच बघा धावत आलेले आहेत खाण्यासाठी. मग अशी किती कालवा करत होते ना.
खाऊ तरी पण आले, त्या बोलवतात एकमेकाला.
हां, या खायला या, एकटं नाही खात बघ.
ती बघ दुसरी आली, ती बघ, ती बघ,
ती बघा खारुताई पण येते बघा, समोर बघा, समोर बघा, खारुताई पण दिसते.
ती पण येणार.
हे आमचे रामश्याम लबाड आहेत ना, चंगू मंगू आपले, जातात ना परत पकडायला पक्ष्यांना, नाहीतर भरपूर पक्षी आपल्या अंगणामध्ये येतात. मस्त वाटतं ना बघायला.
आता मोठे झालेत ना, आता हे पहिले लहान होते तर काय नाही.
हां,
तेव्हा ती खारुताई बघ कशी ते जास्वंदीच्या झाडावर.
तर आता मी देवपूजा करायला घेते. जरा देवघर आहे ना साफ करून घेते. आज थोडासा उशीर झालेला आहे. ही अशी बाहेरची कामं असली ना की बाकीचं सगळं आवरायला ना थोडासा वेळ जातो आणि त्याच्यामुळे मग असं होतं. मग मला वाटतं काहीतरी 10 वाजले असतील, तर पटकन देवपूजा करून घेते. कुणालचे बाबा अजून पण बाहेर आहेत. आता फुलं काढायला गेले होते ना ते, तर भरपूर असं ते रान वाढलेलं आहे जिथे आपले फुलझाडं आहेत ना आड्याजवळ, त्याच्यामुळे ते त्यांनी आता तिकडे साफ करायला घेतलेलं आहे. कारण तिथे फुलं काढायला गेलो का भीती वाटते थोडीशी, खूप गवत तिथे वाढलेलं आहे. मागे साफ केलं होतं पण पुन्हा ते आता वाढलेलं आहे, तर ते करतायत ते. आणि तिथेच म्हणजे आड्याजवळचं ना आपण ते काय म्हणतात कोरफड ते लावलं होतं ना, तर कोरफड तिकडे जास्त अशी काही वाढ होत नाही त्या कोरफडची, त्याच्यामुळे विचार चालला आहे की त्या कोरफडचे म्हणजे ॲलोवेरा जे आहे ना त्याची जागा आपण चेंज करूया. तर ते मग असे म्हणत होते, तर पटकन देवपूजा करून घेते आणि मग ते ॲलोवेरा आहे ना ते आपण लावून घेऊया मग. तर फुलं तुम्हाला पटकन दाखवते. छान अशी चाफ्याची फुलं फुललेली आहेत, नेहमीच दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर काही जणांना कसं बघायला आवडतं सुद्धा की फुलं छान आलेली असतात ना त्याच्यामुळे. तर ही बघा, ही 4-5 फुलं काढली चाफ्याची, अजून आहेत आपल्या झाडावरती फुलं, सगळी नाही काढली. आणि जाईची फुलं पण आता भरपूर येत आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता ही जी फुललेली होती ना तितकीच फुलं काढलेली होती, बाकीच्या कळ्या कळ्या ज्या होत्या ना, ह्या अशा कळ्यासुद्धा आहेत त्या झाडावर, ते संध्याकाळच्या वेळेस काढून घेईन, म्हणजे कसे संध्याकाळी पण देवाला होतील फुलं. मग चला पटकन देवपूजा करून घेऊया.
बघा देवपूजा झाली आपली. काय मग चंगू मंगू <laughs> झोप आली वाघ्याला. ते बघा तिथे आड्याजवळ ना खूप वाढलं होतं रान, तुम्हाला मगाशी म्हणाले ना मी. आहे का ॲलोवेरा गेला?
तिकडला तुटला बघ तिकडला.
हां मग आता
ते काय तिकडे काढायचेत ना,
हा का आहे ना, हा काय दिसतोय ना, हा बघ इथे.
तो निघेल, तिथे पण आहे निघेल.
हा बघा, हा काढूया, हा लावूया. हा बघा त्याची वाढच होत नाही का, समजत नाही का ते, का ते असं होतं.
अरे त्याला सावली विली लागते, तिथे कडक ऊन आहे.
हां म्हणून हां ह्या साईडला ऊन जास्त असतं उन्हाळ्यामध्ये आणि पाणी पण कमी लागतं ना ॲलोवेराला.
हा कडक, हा कडक उन्हाचं जगायचं
दे ना काढून बघूया, हा काढूया, निघेल तो, जिवंत आहे अजून.
निघणार. तिथे आहेत ते रोप.
काढले सगळे. हे बघा किती ॲलोवेरा, जवळजवळ 8-10 आहेत ना.
हे ॲलोवेरा सगळे खराब होतात ते इथे.
अर्धे ना इथे होते. तिकडे एकच निघाला पण इथे भरपूर निघाले.
नाही तिथे कट झाला माझ्याकडून एक.
नाही पण मेन म्हणजे ना घराजवळ हे लावायचंच नसतं, काटेरी आहे ना ते. आपण आता एक साईडला लावूया कुठेतरी.
ते आता हे कसं आहे, ह्याच्या खाली झाडं जास्त ना मस्त झालं असतं.
हां एक साईडला तिथे घेऊया आपण.
त्याला सावळी आणि पाणी कम लागतं, आलं लक्षात?
सगळे लावायचे हे
चल बघूया कुठे कुठे लावायचं तुला ॲलोवेरा गेला
एकाच लाईनीमध्ये लावूया. तर हे बघा, हे घराच्या एक साईडला घेतलेलं आहे आता, म्हणजे समोर नको ना म्हणून मग ह्या साईडला टाकतोय. आणि जगतील इथे ती, चांगली जगतील. चला लावून घेते फटाफट.
कुठे रोप आहे ते
हां एक साईडला चालून जाईल ना.
चालूनच जाईल, म्हणजे व्यवस्थित होईल ते.
ही जागा बरोबर आहे आता, मग अशी जागा चुकीची होती.
त्यांना सावली पण पाहिजे लागते ना, म्हणून ती त्याच्या आड्याच्या बरोबर कोपऱ्यात घेतली.
चला हे लावून घेतो आम्ही आता. तर ॲलोवेरा म्हणजेच कोरफड लावून घेतली, अगदी लाईनीमध्ये सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे कोपऱ्याला. आणि जेव्हा त्याची वाढ होईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवीनच. तर ते काम करून झालं बाहेर आणि इथे दुपारच्या जेवणाची तयारी बघा मी करायला सुरुवात केलेली आहे. आता सकाळी चपाती भाजी असा नाश्ता झालेला, सोबत भाकरी आणि चटणी पण होतीच, त्याच्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये फारसं असं काही करायचं नव्हतं आज. तर इथे मी सगळ्यात आधी कुकरची तयारी केलेली आहे. एका डब्यामध्ये बघा वाल भिजवलेले आहेत, ते दुसऱ्या दिवशी म्हटलं भाजीला वगैरे होतील म्हणून ते भिजत घातले. आणि अख्खे मसूर असतात ना त्याची म्हटलं आमटी बनवूया. तर अख्खे मसूर घेतलेले 3 वाटी, त्यात टोमॅटो आहे ना तो चिरून टाकलेला आहे आणि ते कुकर बघा रेडी करून घेतलेला आहे. आता ही जी आमटी आहे ना ती 2 वेळची आमटी आहे, म्हणजे दुपारी पण आणि रात्री पण होईल अशा पद्धतीने म्हणजे घेतलेलं आहे, थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि कुकर बघा आपला रिपेअर करून झालेला आहे. मागे वाल बघा उडाला होता कुकरचा, तुम्हाला मी दाखवलं होतं. तर कुणालच्या बाबा मार्केटमध्ये गेले होते ना काल, तेव्हा ते रिपेअर करून घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं मला बरं झालेलं आहे. तर कुकर लावून झाला आणि मग मी इथे बाहेर आलेली आहे. आपला वाघ्याचा बघा पाय दुखतो ना, तर थोडंसं इथे बर्फाने शेक दिला मी. पण वाघ्या आपला इतका मस्तीखोर आहे ना, अजिबात तो असं औषध खाण्याच्या बाबतीमध्ये वगैरे पण खूप असं हे आहे, जरा पण तो खायला वगैरे मागत नाही. म्हणजे कसं कसं त्याला मी औषध वगैरे दिलेलं आहे 2 ते 3 दिवस. आणि बर्फाचा मसाज पण थोडासा फक्त मला वाटतं काहीतरी एकच मिनिट त्याने घेतला असेल, तर तेवढं घेतलं तरी म्हटलं बस आहे, थोडासा आराम त्याला मिळेल असं. तर ते करून झालं तोपर्यंत कुकर पण झाला होता आणि कुकर थंड पण झाला होता. तर पटकन इथे मसूर काढून घेतले आणि फोडणीची तयारी केलेली आहे. फोडणी करायच्या आधी ते जे मसूर आहेत ना चांगले असे व्यवस्थित त्याने मिक्स करून घेतले चमच्याने, म्हणजे एक जीव घेतले करून, म्हणजे एक प्रकारे काय तर घोटून घ्यायचे, म्हणजे जे आमटी आहे ना अशी चांगली अशी घट्टसर होते. आणि त्यात मग कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ना ते मी टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणीची बघा इथे तयारी केलेली आहे. फोडणीमध्ये घातलेला आहे कांदा, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. म्हणजे फक्त इथे तर कांद्याची फोडणी देणार आहे, इथे आलं किंवा लसूण याचा अजिबात मी वापर नाही करणार आहे. म्हणजे कांद्याची फोडणी दिली ना की मसूरची आमटी चवीला खूप भारी लागते. आणि मग चवीप्रमाणे तिखट मसाला आहे तो टाकलेला आहे, फोडणी घातलेली आहे. नंतर फोडणी घालून झाल्यानंतर गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, मग गरम मसाला आहे, हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ह्याच्यामध्ये एका वस्तूची कमी आहे, काय तर कोथिंबीर. कोथिंबीर माझ्याकडे संपली होती त्याच्यामुळे मी इथे नाही टाकलेली आहे. आणि थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित एक उकळी येऊन द्यायची. आमटीला आता उकळी आलेली आहे. आता ही अजून घट्ट करणार, थोडीशी मला बघा पातळ वाटते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि स्लो गॅसवरती थोडीशी जरा घट्ट होईपर्यंत शिजवायची की आपली आमटी तयार. तर आमटी फोडणीला घातली आणि मग कुणालच्या बाबांना लिंबू सरबत प्यावंसं वाटलं. म्हणजे खूप थकलेले होते ते आज बागेमध्ये, त्यांनी भरपूर असं काम केलं होतं, त्याच्यामुळे ते म्हणाले की खूप गरम होते मला, तर लिंबू सरबत बनव जर का लिंबू असेल तर. तर घरात लिंबू होते, तर पटकन इथे बघा लिंबू सरबत बनवायला घेतलेलं आहे मी. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्यात लिंबाचा रस म्हणजे 1.5 आहे ना लिंबू पिळून घेतला. नंतर त्यात चवीप्रमाणे साखर टाकलेली आहे, काळं मीठ थोडंसं टाकलं आहे, सफेद आपलं मीठ असतं ना नेहमीचं ते टाकलेलं आहे आणि थोडासा चाट मसाला टाकला. व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घेतलं आणि गाळणीने बघा इथे गाळून घेतलेलं आहे. मस्त असं सरबत आपलं तयार झालं. लिंबू सरबत आपलं झालेलं आहे. आपली मसूरची आमटी पण शिजते आहे, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी. हे मी कुणालच्या बाबांसाठी बनवलेलं आहे. आज दमलेत ना काम करून करून,
द्या.
हे घ्या.
कुक कुक कुक
काय
लेमन सरबत आहे वाटतं बघ, कसं वाटतं ते काय बोलतात ते.
आता आणून ठेवायला पाहिजे ना लिंबू.
लॅमिनेट वाटतं एकदम.
नाही नाही, लिंबू म्हटलं आता आणायला पाहिजे, आता गरमी.
थंड पाणी नाही टाकला?
काय थंड नको, सर्दी होते परत.
थंड पाणी नाही टाकला? सर्दी होती.
पिवा पिवा लिंबू आता आणून ठेवायला पाहिजे एक्स्ट्रा. आता पाऊस कमी झाला आहे ना, त्याच्यामुळे थोडी थोडी गरमी आता वाटायला लागले, हो की नाही. आणि आता काम करतो ना आपण, हे रान साफ करायचं तर खूप गरमी होते, पूर्ण घामाघूम व्हायला होतं. चांगलं झालं ना? काय
गप झोपून जाईल पोटभर आता केला लिंबू सरबत प्यावं.
नाही नाही, पी पी. ते लिंबू लिंबू सरबत बनवलं आहे ना, त्यांना असं वाटतं की मी फक्त त्यांना प्यायला दिलेलं आहे आणि माझ्यासाठी नाही आहे, म्हणून मग ते ना बघा, ते बघा अर्धा ग्लास तसाच ठेवलेला आहे.
हा माझा आता थंड थंड होते. मग तो जातो मी.
बहाणा का सांगतात की मला आता जेवायचं आहे ना, म्हणून मी पित नाही आहे. मी तांब्याभर बनवलं, घे घे.
हा, तुम्ही पी, तू ठेव जा.
हां, नाही नाही, राहू दे, पी. तर ही बघा आपली मसूरची आमटी. त्यांचं ना असं असतं, नेहमीचंच आहे ते. खायला वगैरे बसलं ना, तू तुझं घेतलंस का आधी बघणार, तुला भाजी आहे का, तुला हे आहे का. त्यांना असं वाटतं की मी उपाशी राहते आणि फक्त त्यांनाच जेवायला देते असं. तर ही बघा, ही आमटी आपली झालेली आहे. आता ही थंड झाली ना, म्हणजे थोडीशी जरा गार झाली का अजून ती घट्ट होणार आहे. हे बघा, हे यांचं असं वाघ्या शेरूचं. आता गॅस ना इथे बंद करते मी. तर हा बघा, मी पण थोडासा लिंबू सरबत, म्हणजे अर्धा ग्लास लिंबू सरबत आहे. लिंबू की नाही दोनच होते घरामध्ये, त्याच्यामुळे एक लिंबू मी उद्यासाठी ठेवलेला आहे. उद्या वार आहे म्हणजे मंगळवार, म्हणजे उद्या बाजार आहे, त्या आणि जाणार आम्ही बाजारामध्ये. भाजीपाला काय काय आणायचं आहे, त्याच्यामुळे जाणं होईल. पण आता मला असं वाटतं की लिंबू वगैरे तर आणून ठेवायला पाहिजे, कारण गरमी आता थोडी थोडी ना अशी जाणवायला लागलेली आहे. तेव्हा सरबत म्हणजे पाण्याचे जे काही थंडगार पदार्थ, थंड नाही देणार मी, आता साधं पाणी घेतलं तर थंड मी देत नाही, कारण आता कुणाला जेवणानं सर्दी होते म्हणून. पण सुरुवात करायला, हां सर्दी होत नाही, होते सर्दी.
हो, सर्दी नाही होत मला. हा, घास ठेव, घास कुठे नाही ठेवते.
हां हां. तर चला मग ताईनो, आता आमटी आपली झालेली आहे, गॅस बंद केलं आहे. एक 5 ते 10 मिनटानंतर ह्यांना सर्वांना जेवायला देते, म्हणजे आम्ही सगळेजण जेवून घेणार आणि मग आपली बाकीचं जे काय आहे किचन वगैरे आवरायचं ते काम. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.